अच्छा. आता असं होतं की कामगार संघटना आणि कामगार यांच्यामध्येच वाद झालेत आणि मग ते डिस्प्यूटसाठी मग ते कुठे जाणार?
हं.
तर त्या त्याला कसं डील केलं जातं?
अ, हां, सगळ्यात आधी तर उपनिबंधकाकडे असा तक्रारदार येऊ शकतो. तो आल्यानंतर हे बघितलं जातं की तो त्या कामगार संघटनेचा सभासद आहे का?
हां.
कारण बरेचदा काय होतं की उगाच कोणीतरी बाहेरची व्यक्ती येऊन पण त्या कामगार संघटनेतलं जे काही अ, वातावरण आहे ते खराब करू शकतं.
हं, हं, हं.
तर त्यामुळे स मुळात हे पाहिलं जातं आधी की येणारा तक्रारदार हा त्या कामगार संघटनेशी संबंधित आहे का?
बरं.
त्याचं नोंदणीसाठी त्याची नोंदणी पावतीसुद्धा पाहिली जाते आणि ते असल्यानंतर मग त्यांनी जो काही डिस्प्यूट रेज केलेला असेल, तो कदाचित असं असेल की ए जी एम आहे आणि तिथे आम्हाला आमचं म्हणणं मांडू दिलं जात नाही आहे किंवा इलेक्शन्स जे घेतले जात आहेत ते प्रॉपरली नाही घेतले जात आहे किंवा फंडचं मिसअप्रोप्रिएशन होतं आहे.
हां. हं.
तर त्या तक्रारीची अ, एक अ, मूलभूत अ, चौकशी करून जर त्या उपनिबंधकाला वाटलं की त्यात तथ्य आहे, तर मग त्या तक्रारदाराला आपण अ, परवानगी देऊन तो कोर्टामध्ये जाऊ शकतो किंवा कधीकधी त्या उपनिबंधकासमोरसुद्धा हे वाद जे आहे हे निकाली निघू शकतात.
हं. हं.